आता एक धक्कादायक बातमी समोर येते. विवाहितेला घरात डांबून सतरा चटके दिले. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीमधली ही धक्कादायक घटना आहे. माहेरच्यांकडून पैसे आणण्याची मागणी केली जात होती. पती आणि दोन नणंदांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील वैष्णवी हगवणे हिचं आत्महत्या प्रकरण ताजं असतानाच पैशांची मागणी करत विवाहितेला पतीनं घरात डांबून दोरीनं बांधून चटके दिले. ही निर्दयी घटना ही छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. वैद्यकीय अहवालात महिलेच्या अंगावर सतरा जखमा आढळून आल्या. विवाहित महिलेच्या माहेरी लग्न असल्यानं तिचे वडील तिला घेण्यासाठी बुधवारी गेले. यावेळी हिला डांबून ठेवल्याचं समोर आलं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असताना छत्रपती संभाजीनगरमधून ही धक्कादायक बातमी, हे नेमकं प्रकरण उघडकीस कसं आलं?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या चौकडी या ठिकाणचं हे संपूर्ण प्रकरण आहे. हिना शेख नावाची जी महिला आहे, विवाहित महिला, ही महिला तिच्या पतीसोबत राहत होती. मात्र तिला गेल्या काही दिवसापासून तिचे पती आणि नणंद जे आहे ते मोठा त्रास देत होते. माहेरून तीस लाख रुपये घेऊन या असं तिला सांगितलं जात होतं. मात्र त्या महिलेने आणल्यामुळे त्या महिलेला घरामध्ये दोरीच्या साहाय्याने डांबून ठेवण्यात आलं. त्यानंतर गरम शोल्डर जे आहे त्याचे चटके जे आहे ते देखील त्या महिलेला देण्यात आले होते. त्या महिलेच्या माहेर जे आहे ते कार्यक्रम लग्न समारंभ असल्याने तिचे वडील जे आहे ते तिला आणण्यासाठी बुधवारी त्या ठिकाणी गेले होते. मात्र त्यानंतर ती महिला जी आहे ती त्या ठिकाणी रडू लागली. त्यावेळेस ती महिलाला एका खोलीमध्ये डांबून ठेवल्याचं तिच्या वडिलांच्या लक्षात आलं. त्यानंतर वडिलांना त्या महिलेने संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यानंतर तिच्या वडिलांनी त्या महिलेला घेऊन उपचारासाठी फुलंब्री येथील वैद्यकीय दवाखान्यात दाखल केले. त्यानंतर त्या महिलेच्या अंगावरती तब्बल पंधरा पेक्षा अधिक सतरा पेक्षा अधिक ठिकाणी जे आहे ते चटके दिल्याचे निदर्शनात आलेले आहे. गरम पाण्याचे आणि गरम सळे जे आहे त्याचे चटके दिल्याचे या महिलेच्या अंगावरती निशाणी जी आहे ते निदर्शनात आलेले आहे. त्यानंतर तिच्या वडिलांना घेऊन तिच्या वडिलांनी फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये तिच्या पती आणि नंदा विरोधात जे आहे ते गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. आझिम शेख आणि ननंद साबिरा शेख, त्याचबरोबर दुसरी नन ननंद जे आहे रिजवान इरमान शेख यांच्या विरोधात सध्या फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या एकीकडे पाहिलं पुण्यामधील हगवणे प्रकरण जे आहे ते आत्महत्या प्रकरण गाजताना पाहायला मिळतं. तर ते आता छत्रपती संभाजीनगरमध्ये.
नक्कीच विजय, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवतेय, कारण याच सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील जोडल्या गेलेल्या आहेत. रुपालीताई, वैष्णवी हगवणे प्रकरण समोर आलं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून धक्कादायक घटना समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विवाहितेला घरात डांबून सतरा सटके दिलेत. आता पती आणि नंदेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकंदरीतच हे प्रकरण नेमकी कधी थांबणार असा प्रश्न आता सामान्य मुलींना पडू लागलाय.
निश्चितच वैष्णवी हगवणेमुळे या ज्या काही विवाहितांना किंवा महिलांना जो कौटुंबिक मानसिक हिंसा हिंसाचार किंवा जे गुन्हे त्यांच्यासोबत घडत आहेत याच्यासाठी स्थानिक यंत्रणा अत्यंत सक्षम असणं गरजेचं आहे. तिथले स्थानिक पोलीस स्टेशन, तिथल्या सामाजिक संस्था आणि तिथले लोकप्रतिनिधी, तरच आपण यांच्यावर अंकुश आणू शकू.
अन्यथा या गोष्टी म्हणजे आपले कायदे खरं कडक आहेत, त्यांची इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे. काय असतं आता तुम्ही जे गाव सांगताय म्हणजे वैष्णवी हगवणे तर पिंपरी चिंचवड एकदम बलाढ्य सुसंस्कृत गर्भश्रीमंत असलेल्या लोकांनी सुद्धा ही मानसिकता आणि विकृतीतनं ही घटना घडली.
हम्म
त्याच पद्धतीने गावागावामध्ये सुद्धा रूढी परंपरांच्या नावाखाली या गोष्टी होत असतात. तर स्थानिक लेवलला म्हणजे पोलिसांच्या माध्यमातनं, एनजीओच्या माध्यमातून आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जिथे जिथे असे हे प्रकार होत असतील अशांवर गुन्हे दाखल करून प्रत्येक आपल्या गावागावात शहरा शहरात समुपदेशन करणं गरजेचं आहे, जेणेकरून कुटुंबातीलच लोकांची विकृती ही आपल्याला कमी करता येईल आणि अशा प्रकरणावर अंकुश ठेवता येईल. अन्यथा गुन्हे घडतायत, पोलीस त्याच्यानंतर गुन्हे दाखल करतायत, त्यांना न्यायालयातनं शिक्षा मिळेल ते मिळेल, परंतु त्या लोकांना जोपर्यंत आपण समुपदेश करणार नाही तोपर्यंत हे प्रकार कमी होणार नाहीत.
हम्म
अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत खरं तर, पूर्वीपासून घडतायत, परंतु वैष्णवी हगवण्याच्या निमित्ताने ही सगळी त्याची त्याच्यातली जी खोल भयानक प्रकार आहेत गावागावात घराघरात ही समोर आलेली आहे. त्यामुळे गृह खात्याने पोलीस खात्याच्या माध्यमातून परत जो भरोसा सेल असतो त्याच्यापेक्षाही जरा पुढचा एक सेल की या तक्रारीसाठी त्या स्थापन करणं गरजेचं झालेलं आहे.
हम्म निश्चित निश्चित रुपालीताई, त्यामुळे एकंदरीतच प्रशासनाकडून आता या संबंधितली पुढची कारवाई कशा पद्धतीने या पती आणि नंदेविरोधात होते पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद रुपालीताई आपण जय महाराष्ट्रला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधून ही धक्कादायक घटना सध्या आपण पाहतोय. विवाहितेला घरात डांबून सतरा चटके दिले. संभाजीनगरच्या फुलंब्रीमधली ही धक्कादायक घटना सध्या समोर आलेली आहे. माहेरच्यांकडून पैसे आणण्याची मागणी या महिलेकडे करण्यात आली होती. पती आणि दोन नणंदांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण राज्यात गाजत असतानाच आता पुन्हा एकदा ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी नेत्या रोहिणी खडसे देखील जोडल्या गेलेल्या आहेत. रोहिणीताई, वैष्णवी हगवणे प्रकरणात आपण सातत्यानं आवाज उठवला होता आणि त्यानंतर आता संभाजीनगरच्या फुलंब्रीमधून ही धक्कादायक घटना, या विवाहितेला पैशांची मागणी केली आणि त्याचबरोबर घरात डांबून हिला चटके देखील देण्यात आले. या घटना कधी थांबणार आहेत?
महाराष्ट्रामध्ये वैष्णवीची एकटीच केस नाही, अनेक ठिकाणी आपण बघतोय की हुंडाबळीच्या केसेस या समोर येत आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा, महिला आयोग हे कमी पडत आहे त्या तक्रारींची दखल घेण्यासाठी किंवा लोकांमध्ये अजूनही जनजागृती करण्यासाठी.
हम्म
अजूनही समाजामध्ये समाज समाज काय म्हणेल या भीतीमुळे महिला पोलीस स्टेशनपर्यंत तक्रारी करायला मागे पुढे बघतात किंवा त्रास झाला तरी माहेरी जायला घाबरतात, कारण माहेरच्यांकडनं पण हवा तो सपोर्ट त्यांना दिला जात नाही.
हम्म. हम्म.
माझी तुमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की जर तुमच्यावर घरामध्ये जर असे अत्याचार होत असतील तर कृपा करून बोला, बोलल्याशिवाय मार्ग निघणार नाही. आणि जी विकृत मानसिकता आहे ती आहे, ती बदलणं एवढं लवकर सोपं होणार नाही, पण ती जागा सोडून देणं, तुमच्या माहेरी येणं किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊन तुम्ही जगणं हे महत्वाचं आहे. कारण आपण बघतोय विकृती एवढी आहे की ते फक्त म्हणजे आता ह्या केसमध्ये तिला सतरा ठिकाणी चटके दिलेत, ही विकृत मानसिकता आहे.
हो.
उद्या उठून हा ही विकृती त्या महिलेचा बळी पण घेऊ शकतं. म्हणजे लवकर महिलांनी हे समजून घेणं आणि त्या विकृत मानसिकतेच्या लोकांकडून बाहेर पडणं हे महत्वाचं आहे.
निश्चित.
हिंमत करावी लागेल.
रोहिणीताई, जसा तुम्ही उल्लेख केला की महिला आयोगाकडे या संदर्भातल्या तक्रारी गेल्या पाहिजे आणि आजही महिला घाबरतात कारण माहेरच्यांकडून तसा हवा तसा मदत किंवा हवा तसा सपोर्ट मिळत नाही. महिला आयोगानं या संदर्भात कशा पद्धतीनं या महिलांच्या तक्रारी आल्या पाहिजे आणि बऱ्यापैकी गावातल्या महिला असतात त्यांना फोनद्वारे किंवा कशाही पद्धतीनं मेल करून अशा महिला आयोगाला तक्रारी देता येत नाही. तुम्ही कशा पद्धतीनं महिला आयोगाला आता या संदर्भातलं निवेदन द्याल की गावातल्या खेड्यापाड्यातल्या महिलांना त्यांच्या तक्रारी महिला आयोगापर्यंत पोहोचवता येतील?
खरं आपण बघितलं तर आपलं महिला आयोग फारच मॉडर्न आहे. ते फक्त ईमेलवरती आलेल्या तक्रारींचा कॉग्निजन्स घेतो, तो पण कॉग्निजन्स घेणं म्हणजे काय तर फक्त त्या संबंधित पोलीस स्टेशनला कारवाईचं पत्र पाठवून देणं एवढाच कॉग्निजन्स आज महिला आयोगाचा आहे. माझं म्हणणं आहे महिला आयोग हा फक्त ईमेल पाठवण्यापुरता नाही. महिला आयोगाने हे प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे शिबिरं घेणं किंवा त्या माध्यमातून समुपदेशन केंद्र चालवणं हे गरजेचं आहे, जे आज होताना दिसत नाही.
हम्म.
कारण महिला आयोगामध्ये जे सदस्य नेमणूक व्हायला हवी होती त्या सदस्यांची पण नेमणूक झालेली नाहीये. आणि महिला आयोगाचे तुम्ही आता जर बघितलं असेल तर त्यांनी प्राऊडली एक पत्र त्यांच्या सोशल मीडियावरती पण टाकलेलं आहे की झिरो केसेस या हुंडाबळीच्या त्यांच्याकडे नोंद आहेत.
निश्चित. हम्म.
म्हणजे महिला आयोगावरती आज महिलांना विश्वासच नाहीये. त्याच्यासाठी अजून जनजागृती करून या महिलांना विश्वास देणं की तुम्ही आमच्याकडे आलात तर तुमच्या समस्या ऐकल्या जातील, त्यातनं मार्ग काढला जाईल, त्यामध्ये समुपदेशन करणं हा महत्वाचा भाग राहील.
निश्चित निश्चित
त्या लोकांना बोलवणं आणि त्या लोकांवरती दबाव असेल किंवा त्यांना समजूत असेल किंवा कारवाई असेल ह्या माध्यमातून त्या जे आरोपी किंवा जे लोक त्रास देत आहेत महिलेला त्यांना समजावणं.
निश्चित रोहिणीताई, त्यामुळे एकंदरीतच आता या संदर्भात महिला आयोग कशा पद्धतीनं पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहिणीताई, खूप धन्यवाद आपण जय महाराष्ट्रात दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर याच संदर्भातली अपडेट आपण आपले प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून देखील घेतली होती. विजय, तुम्हाला देखील धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.